कसं काय चाललंय? वीकेंड ट्रिपचा प्लॅन करताय? I have a one beautiful spot for you, but before that you should have to follow our journey. सकाळी लवकरच सगळे तयार होऊन निघालो होतो Alibag ला जाण्यासाठी. हा आहे माझा छोटा भाऊ आणि ही आहे वहिनी आणि हे आहेत माझे ट्रॅव्हलिंग पार्टनर्स. ट्रॅव्हलिंगची सुरुवात काहीतरी गोड खाऊन करूयात म्हणून चला स्विस चॉकलेट खाऊया. नाक्यावरच्या गरमागरम वडापावला कोण इग्नोर करेल? एवढ्या सकाळी तिथेही भरपूर रश होती, पण नंबर लावून आम्ही आमचा वडापाव मिळवला. तोपर्यंत थोडेफार चिप्स घेतले. गाडीमध्ये बसून मस्तपैकी गरमागरम वडापावचा आस्वाद घेतला. थोडं पुढे आल्यानंतर चिप्स खायला घेतले आणि तुम्हाला माहिती आहे मला चिप्समध्ये काय सापडलं? चक्क हार्टवाला चिप्स. वाव! ट्रॅव्हलिंगमध्ये बोर नको होण्यासाठी माझ्या बच्चा कंपनीने मला मस्तपैकी गाण्यात सपोर्ट केला.
इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में, रंग सारी तेरी खैर मनाऊं. केसरिया तेरा इश्क है पिया, इश्क है पिया, केसरिया तेरा इश्क है पिया. झालं झालं एवढंच.
पेटपूजा झाली, गाणी गाऊन झाली, आता थोडीशी विश्रांती तर हवी ना. काकांकडचे फ्रेश फ्रूट्स बघून आम्हाला मोह आवरला नाही आणि आम्ही थोडेफार त्यातले फ्रूट्स विकत घेतले. आता आम्ही शहाबाज गावात एंट्री करणार आहोत आणि हा आहे माझा स्वच्छ, सुंदर आणि प्रगतशील शहाबाज गाव. हे आहे भैरवनाथाचं मंदिर आणि हा आहे आमचा लेडीज ग्रुप. हा आहे माझा आठवणीतला झोपाळा आणि हे आहे आमचं टुमदार गावातलं घर. थोड्याशा वेळापुरता का होईना, पण तिथेही जाऊन आम्ही खूप मजा मस्ती केली. आणि आता आमची स्वारी निघाली होती डेस्टिनेशन पॉईंटवर, पण त्याआधी अकाउंटला कोणाच्या किती रुपये येणार याचा आम्ही फॉर्म भरून घेतला. साहजिकच घडलेला प्रकार हा पार्ट ऑफ जोक होता, नथिंग्स टू बी सिरियस.
1 लाख रुपये, 1 लाख, 1 लाख महिना, 1 लाख पाहिजे महिना, 1 लाख.
आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती,
टुकमुकू बघतोय चांगला,
आमचे पप्पांनी गणपती आणला.
ट्रॅव्हलिंगमध्ये मी कधीही बोर होत नाही, कारण माझा काही ना काही टाइमपास हा सुरूच असतो आणि सोबत आमच्या अधिश्रीचा पोटोबा सुरू असतो. आणि इकडे तर बघा, आमच्या वहिनीला यांच्यासोबत बसवलं म्हणून ती अशी वैतागली होती, पण फायनली ती आमच्यासोबत बसली.
आणि आमच्या ट्रॅव्हलिंगला चार चांद लागले. वो आणि फायनली आम्ही पोहोचलो होतो आमच्या डेस्टिनेशन पॉईंटवर, म्हणजेच Nagav beach जवळ असणाऱ्या villa Elegano. अण्णाने हा विला ऑनलाईन बुक केला होता आणि हा अख्खा विला हा फक्त फक्त आणि फक्त आमच्या फॅमिलीसाठी होता. इथलं फ्रेश ॲटमॉस्फिअर बघून आम्ही सगळे तर खूप खुश झालो होतो. And you know what, this is our first family experience, so let's get started to explore this villa.
सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं.
जसं काय किती किलोमीटरवरून आम्ही पाणी घेऊन आलोय. अरे हे बघा काय, माझी बच्चा पार्टी तर लगेच पाण्यात पण उतरली. आता मी तुम्हाला दाखवते इथली लक्झरियस रूम. ह्या विलामध्ये टोटल 4 बेडरूम्स आणि 6 बाथरूम्स आहेत. रूमची प्रशस्ती आणि बेडचा कम्फर्ट बघून आम्ही सगळे तर त्याच्यावरती अगदी तुटून पडलो. Now I am going to show you first floor. Wow, हे तर काही अजूनच वेगळं होतं, कारण ह्याला अटॅच्ड होती बाल्कनी. ह्या बाल्कनीत सुद्धा अगदी मस्तपैकी अंगत पंगत बसू शकेल एवढी मोठी होती. And now move on to second floor. ओ, इथे तर मस्तपैकी मोठं टेरेस होतं. ह्या टेरेसला तुम्ही पार्टी हॉल म्हणून पण यूज करू शकता. मी तुम्हाला होम टूर करेपर्यंत हे लोक तर पाण्यात पण उतरले. हा विला इतका जबरदस्त आहे की तुम्हाला सांगू मला इथे येऊन काय वाटत आहे ते.
मला आमदार
ह्यांनी गाणी किती भन्नाट लावली होती.
तुमची मुलगी लय सुंदर, मामी मुलगी लय सुंदर.
बस बस, आता खूप झाले फोटो सेशन. आता वेळ आली आहे पूलमध्ये जाऊन मजा मस्ती करण्याची. ही आहे आमची सुपर कूल मावशी. अर्धी एनर्जी तर हिला बघूनच वाढते.
Chill, chill, just chill. Just chill, chill, just chill.
Swimming pool ह्या गाण्यावरती परफॉर्मन्स केलं नाही तर कसं चालेल?
Wow, secret agents. And now it's lunch time guys. काकांनी तर इथे मस्त गरमागरम जेवण आधीच आणून ठेवले होते. जेवणाचे एवढे सगळे पदार्थ बघून तर आमची भूक अजूनच वाढली. आणि मग काय, फोटोग्राफरसाठी इथे बनवण्यात आली स्पेशल थाली. वाव. तुम्हाला सांगते मित्रांनो, स्विमिंग पूलमधून आल्यानंतर अशी कडाडून भूक लागते आणि जर समोर एवढे पदार्थ जेवणाचे ठेवले तर विचारूच नका. जेवणाची टेस्ट खरंच एक नंबर होती. आम्ही तर असं मस्त गप्पा मारत मारत फूड एन्जॉय केलं आणि जेवण इतकं जास्त झालं की त्यासाठी आम्हाला जिरा सोडा घ्यावा लागला. सनबाथ कशाला म्हणतात हे आम्हाला इथे आल्यावर समजलं. कदाचित यालाच सनबाथ म्हणत असतील. दुपारचं जेवण पचतं ना पचतंच काकांनी आमच्यासाठी गरमागरम मॅगी बनवून आणली आणि त्यासोबत कडक फिल्टर कॉफी. आ हा हा. आत्तापर्यंत तर आमचं चिलिंग एकदम जबरदस्त होतं. आता बघूयात पुढे अजून काय होतंय ते. संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी आम्ही Nagav beach वर गेलो, पण तिथे जाऊन पाहिले तर जबरदस्त गर्दी होती. कैरीचा आस्वाद घेत आम्ही बीचवर फेरफटका मारला. पण ठीक आहे, अर्ध्या जणांनी बनाना राईड केली आणि अर्ध्या जणांनी हॉर्स राईड केली.
Just chill, chill, just chill.
हम भी तेरे आशिक हैं, कभी तू हमसे भी आके।
आम्हाला बीचवर पोहोचायला इतका उशीर झाला की लवकर अंधार पडला आणि जास्त काही पाण्यात मजा करता आली नाही. मग आम्ही सगळे रिटर्न आल्यावर पुन्हा स्विमिंग पूलमध्ये उतरलो. असं रात्रीचं कोणी पाण्यात उतरतं का? हा तर शुद्ध वेडेपणा झाला. Now it's dinner time guys. डिनरला सुद्धा एवढं व्हरायटी ऑफ फूड होतं की विचारू नका. आम्ही पुन्हा जेवणावर ताव मारला आणि आता जेवण खरंच अंगाशी आलं होतं, म्हणून म्हटलं चला थोडीशी शतपावली करून येऊयात. तुम्हाला सांगू, नाईट राईडचा हा अनुभव खूपच निराळा होता. आणि मग रिटर्न येताना आम्ही सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आलो. एक तर थंडगार वातावरण, त्यात अशी थंडगार आईस्क्रीम आणि गाण्यांची महफिल, क्या बात है.
बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
खाई दी कसम जो निभाए नहीं, कटी रात मैं लिखी।
आया है नजर
आता फक्त वर बघा, आपोआप छान दिसणार आहे. इकडे इकडे वर बघा.
गेले.
गुजर है रात जरा थम थम के.
हर घड़ी बदल रही है रूप जिंदगी, छाव है कभी कभी है धूप जिंदगी. हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो.
कशाला आणि अदिशी झोपले मग कशाला बोलतो?
आता है जाता है, आते जाते रास्ते में यादें छोड़ जाता.
काय बोलली?
आणि मग अण्णाने आम्हाला सांगितल्या खूप साऱ्या हॉरर स्टोरीज. आणि मग काय, घाबरलो ना सगळे. भीती घालवण्यासाठी एक दोन रील्स बनवल्या. ओ my God, काकांनी तर मध्यरात्रीसाठी आमच्यासाठी स्नॅक्स बांधून दिले. Good morning guys. तर आहे आमचा आजचा दुसरा दिवस आणि तोही स्विमिंग पूलमध्ये उगवला. दुसरा दिवस असून सुद्धा पाण्यामध्ये खेळण्याची आमची एनर्जी लेवल ही सेमच होती. या नाश्ता करायला. सकाळी उठल्या उठल्या असा आयता नाश्ता हातात मिळणं म्हणजे किती सुख म्हणावं लागेल. जेवणाची क्वालिटी बघून तर मला असं वाटतं की ह्याला रिव्ह्यूमध्ये 5 स्टार तर नक्कीच द्यायला हवेत. इथली हॉस्पिटॅलिटी बघून मी तुम्हाला खरंच सजेस्ट करेन की नक्की ह्या विलाला भेट द्या. If you want to know more about Spicy Mango Villa Elegano, then follow their online site. आणि जाता जाता पुन्हा एकदा आम्ही निशाणा लावला.
अरे, एका ट्राय मध्ये झालंय.
कडक परफॉर्मन्ससाठी दुर्वाचा सत्कार करण्यात आला. आणि खरंच इथे तर आम्ही अगदी लहानांबरोबर लहानच होऊन गेलो. आणि ह्या ठिकाणी खरंच आम्ही केलं जस्ट चिलिंग, चिलिंग आणि चिलिंग. इथे येऊन आम्ही फक्त खानेका, पिनेका और नाचनेका एवढीच कामं केली आहेत. कशी वाटली आमची नुसती चिलिंग हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही काही फार ॲक्टिव्हिटीज केल्या नाहीत, पण भरपूर आठवणी गोळा केल्यात. इथला एक्सपिरियन्स तर खूपच आरामदायी होता. जाता जाता काकांनी मस्तपैकी थंडगार लिंबू सरबत दिले.
रिटर्न येताना आम्हाला कोकण फूड बाजार लागला. तिथून आम्ही घेतले कोलंबीचं लोणचं आणि चिंच. ह्या रस्त्याच्या समोरच सुकी मच्छीचे स्टॉल आहे, तिथे जाऊन तुम्ही बार्गेनिंग करून मच्छी विकत घेऊ शकता. आम्ही ज्या विलामध्ये राहायला होतो तिथून बरीच ठिकाणं आहेत जिथे तुम्ही फिरायला जाऊ शकता. तिथूनच अगदी जवळपास आक्षी बीच लागतो, पण आम्हाला कुठलेही कष्ट घ्यायचे नव्हते म्हणूनच आम्ही इथे केले फक्त चिलिंग. भेटूया लवकरच नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.